मंडळी, तुमच्या घरी सुद्धा क्रिस्टलचं कासव आहे का? क्रिस्टलचं कासव घरात ठेवण्याचे फायदे काय आणि याद्वारे पैसा कसा आकर्षित होतो? शिवाय क्रिस्टलच्या कासवाव्यतिरिक्त लाकडी कासव किंवा धातूचं कासव असेल तर त्याचा काय लाभ होतो, याबद्दलच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण वास्तुशास्त्रानुसार क्रिस्टलचं कासव हे समृद्धी, दीर्घायुष्य आणि धनसंपत्तीचं प्रतीक मानलं जातं. त्यातच हे कासव घरात वास्तुशास्त्रानुसार योग्य ठिकाणी ठेवलं असेल तर अनेक सकारात्मक ऊर्जाही निर्माण करू शकते असं म्हणतात. चला तर मग क्रिस्टलचं कासव घरात ठेवण्याचे फायदे काय आणि याद्वारे धनप्राप्तीसाठी कोणते उपाय केले जाऊ शकतात या संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती समजून घेऊयात. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. क्रिस्टलचं कासव हे फेंगशुईत एक प्रभावी साधन मानले जातं, जे घरात सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीचा प्रवाह वाढवू शकतो. मात्र ते योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता क्रिस्टलचं कासव कुठे ठेवावं? तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर क्रिस्टलचं कासव ठेवल्यानं घरात संपत्तीचा ओघ कायम राहतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते असं म्हणतात. शिवाय उत्तर दिशा ही करिअर आणि आर्थिक प्रगतीचं प्रतीक आहे. इथे कासव ठेवलं तर व्यावसायिक यश आणि आर्थिक स्थैर्य मिळतं. म्हणून आपण लिव्हिंग रूममध्ये उत्तर दिशेला क्रिस्टलचं कासव ठेवू शकता. याही व्यतिरिक्त तिजोरीजवळ क्रिस्टलचं कासव ठेवणं हे धनप्राप्तीसाठी लाभदायक मानलं गेलंय. यामुळे पैशाचा साठा वाढतो आणि अचानक आर्थिक अडचणी कमी होतात. त्यामुळे तिजोरी किंवा पैशाची पेटी याच्या बाजूला तुम्ही क्रिस्टलचं कासव नक्कीच ठेवू शकता. शिवाय कासव हे पाण्याशी संबंधित असल्यानं क्रिस्टलचं कासव पाण्याजवळ ठेवणंही शुभ मानलं जातं. यामुळे घरात धनसंपत्तीचा प्रवाह वाढतो असं म्हणतात. तुम्ही फिश टँक जवळ किंवा जर आपल्याकडे पाण्याचे झरे असतील त्याच्या अगदी बाजूला क्रिस्टलचा कासव ठेवू शकता. आता कासव कोणताही असो, मग तो धातूचा असो, क्रिस्टलचा असो किंवा लाकडी कासव असो, ते योग्य ठिकाणी ठेवणं, योग्य जागेवर ठेवणं, योग्य दिशेला ठेवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे कासवाचं तोंड घरातल्या आतल्या दिशेनं असावं. यामुळे बाहेरून येणारी संपत्ती घरात टिकून राहते असं म्हणतात. शिवाय कासव नेहमी स्वच्छ आणि उंच ठिकाणी ठेवावं, ज्यामुळे कोणत्याही प्रकारचा अडथळा किंवा नकारात्मक ऊर्जा येणार नाही. याही व्यतिरिक्त क्रिस्टलच्या कासवाला नियमित हळद कुंकू लावून पूजन केल्यानं सुद्धा सकारात्मक ऊर्जा वाढते असं सांगितलं जातं. क्रिस्टलचं कासव कधीही जमिनीवर सरळ न ठेवता चौरस किंवा गोल पाटावर ठेवावं. कासवाची खालची बाजू तुटलेली किंवा फुटलेली असेल तर त्याचा वापर अजिबात करू नये. क्रिस्टलच्या कासवाच्या बाबतीत हे असे नियम आहेत ज्याचं पालन केल्यानं घरात धनप्राप्ती तर होतेच, शिवाय समृद्धीचे मार्गही मोकळे होतात असं सांगितलं जातं.
क्रिस्टलचं कासव घरात ठेवण्याचे नेमके फायदे काय आहेत? तर धनप्राप्तीसाठी आणि आर्थिक स्थैर्यासाठी याचा उपयोग केला जातो. क्रिस्टलचं कासव धनसंपत्तीला आकर्षित करून घरात आर्थिक स्थैर्य निर्माण करतं, घरात धनलाभाच्या संधी वाढवतं आणि बचत टिकून राहते असं म्हणतात. शिवाय क्रिस्टलच्या कासवामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते आणि सकारात्मक ऊर्जा पसरवली जाते. कुटुंबातील सदस्यांमध्ये सौहार्द आणि शांती निर्माण होते. कासवाला दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे हे दीर्घकालीन यश आणि सुख देण्यासाठी उपयुक्त मानलं गेलंय. शिवाय कासव वास्तुदोष दूर करून घरात स्थिरता आणि संरक्षण प्रदान करतं. घराच्या मुख्य दरवाजाजवळ जर आपण क्रिस्टलचं कासव ठेवलं तर धनसंपत्तीची देवाणघेवाण वाढते. हे घरात सकारात्मक ऊर्जेला प्रवेश करण्यासही मदत करते. याचबरोबर रोजच्या पूजास्थळावर म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण क्रिस्टलचं कासव ठेवून रोज अकरा वेळा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत पूजा केली तर धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होऊ शकतात. याही व्यतिरिक्त क्रिस्टलचं कासव वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवल्यास किंवा ऑफिसच्या ठिकाणी ठेवल्यास त्याचे अनेक लाभ आपल्याला मिळू शकतात. ते पुढील प्रमाणे, जर कोणी चांगल्या नोकरीच्या शोधात असाल किंवा नोकरीच्या शोधात असतील तर त्यांनी आपल्या अभ्यासाच्या ठिकाणी किंवा ऑफिसच्या टेबलवर क्रिस्टलचं कासव ठेवावं. यामुळे तुम्हाला लवकरच नोकरी प्राप्त होऊ शकते किंवा नोकरीत बढती मिळण्याची शक्यता वाढते किंवा नवीन नोकरीही मिळू शकते असं सांगितलं जातं. आता बरीच लोक आपल्या घराच्या सजावटीसाठी क्रिस्टलचं कासव वापरतात, मात्र ते घराच्या मुख्य खोलीत ठेवण्याचा प्रयत्न करावा. आता जर तुमच्याकडे लाकडी कासव असेल तर वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात कोणत्याही प्रकारचं कासव ठेवल्यानं ते आपल्या जीवनात सुसंवाद आणण्यास मदत करू शकते असं म्हणतात. मात्र आपण त्यांना नेहमी योग्य दिशेने ठेवावं, जेणेकरून आपल्याला त्याचे पूर्ण लाभ मिळू शकतात. हिंदू पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी भगवान श्री हरिविष्णूंनी आपल्या कच्छप अवतारात मंदरांचल पर्वत आपल्या पाठीवर उचलला होता. तेव्हापासून कासव समतोल, आधार आणि स्थिरतेचं प्रतीक मानलं गेलंय. केवळ ज्योतिषशास्त्रातच नाही तर वास्तू आणि फेंगशुईमध्येही कासवाला खूप शुभ मानलं जातं. आणि असं म्हटलं जातं की जर तुम्ही तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचं कासव ठेवलं तर ते आपल्या जीवनात समृद्धी आणण्यास मदत करू शकते. इतकंच नाही तर कासव हे दीर्घायुष्याचं प्रतीक बनतं. त्यामुळे ज्या घरात त्याला कोणत्याही स्वरूपात ठेवलं जातं ते लोकांना रोगांपासून मुक्त होण्यास मदत करू शकते. असं मानलं जातं की कासवाला योग्य दिशेने ठेवल्यानं आर्थिक प्रगती होते आणि घरात धनसंपत्ती येण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर कासवामुळे घरात शांतता, सौहार्दाचं वातावरण निर्माण होण्यास मदत मिळू शकते. जर वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात कासव ठेवायचं असेल तर ते कोणत्याही प्रकारचं असू शकतं, ज्यात क्रिस्टलचं कासव, धातूचं कासव किंवा लाकडी कासव.
वेगवेगळ्या वस्तूंनी बनलेले कासव हे आपल्या घरात सुसंवाद आणू शकतात. शिवाय वेगवेगळ्या वस्तूंनी बनवलेल्या कासवाची योग्य दिशा आवर्जून लक्षात ठेवावी. असं मानलं जातं की जर तुम्ही तुमच्या घरात कोणतेही धातूचे कासव ठेवले तर त्याची दिशा उत्तर दिशा मानली गेले, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. या दिशेला धातूचं कासव ठेवल्यानं संपत्ती, समृद्धी आणि आर्थिक स्थिरता मिळू शकते. याशिवाय आपण वायव्य दिशेला धातूचं कासव ठेवू शकता, कारण मान्यतेनुसार ही दिशा वायू तत्वानं प्रभावित आहे. येथे धातूचं कासव ठेवल्यानं कौटुंबिक संबंध मजबूत होतात आणि नातेसंबंधही मजबूत होतात. यासोबतच घराच्या पश्चिम दिशेला धातूचा कासव ठेवल्यास करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात स्थिरता येते. उत्तर दिशेला कोणत्याही धातूपासून बनलेला कासव ठेवल्यास आर्थिक संधी वाढतात. हे आपल्या व्यावसायिक जीवनात यश मिळण्यास मदत करू शकते. हे कासव नकारात्मक ऊर्जा नष्ट करून घरात सकारात्मकतेचं वातावरण आणण्यास मदत करू शकते. जर तुम्ही घरात कोणत्याही धातूचं कासव ठेवत असाल तर ते तुम्ही पाण्यानं भरलेल्या भांड्यात सुद्धा ठेवू शकता. जेव्हा आपण हे कासव घरात ठेवतो तेव्हा त्याचा चेहरा नेहमी घराच्या आत असावा हे आवर्जून लक्षात ठेवावं. याही व्यतिरिक्त जर आपण क्रिस्टलचं कासव ठेवत असाल तर ते दक्षिण पश्चिम दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं. या दिशेला क्रिस्टलचं कासव ठेवल्यानं ही दिशा प्रेम, नाते आणि स्थिरतेचं प्रतीक मानले गेले. या दिशेला क्रिस्टलचं कासव ठेवल्यास ते आपले कौटुंबिक नाते मजबूत करू शकतात. आपण जर क्रिस्टलचं कासव घराच्या मध्यभागी किंवा ब्रह्मस्थानावर ठेवलं तर त्याचेही अनेक लाभ आपल्याला मिळू शकतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहतं. जर हे क्रिस्टलचं कासव तुम्ही उत्तर दिशेला ठेवलं तर तुमच्या करिअरच्या संधी वाढू शकतात. या दिशेपासून तुमची आर्थिक स्थिती चांगली राहण्यास मदत मिळू शकते. आता लाकडी कासव जर तुमच्याकडे असेल तर त्याची योग्य दिशा कोणती? तर घरात लाकडी कासव ठेवल्यास दक्षिण दिशेला ठेवावं. ही दिशा नवीन सुरुवात आणि कौटुंबिक सुसंवाद दर्शवते. या दिशेला लाकडी कासव ठेवल्यानं वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रगती होते असं म्हणतात. लाकडी कासव तुम्ही आग्नेय दिशेलाही ठेवू शकता. ही दिशा अग्नितत्व आणि धनाशी संबंधित आहे. या दिशेला लाकडी कासव ठेवल्यास घरातील ऊर्जा संतुलित राहण्यास मदत मिळते. शिवाय दक्षिण दिशेला लाकडी कासव ठेवल्यानं करिअर आणि आयुष्यात स्थिरता येण्यास मदत मिळू शकते. घरात लाकडी कासव ठेवल्यानं कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. हे नकारात्मक ऊर्जाही कमी करते आणि आर्थिक शिवाय भावनिक स्थिरता आणण्यास मदत करू शकते. आपण नेहमी झाडं किंवा नैसर्गिक वस्तूंभोवती लाकडी कासव ठेवावं, जे नेहमी उष्णतेपासून दूर ठेवावं. हे कासव मात्र आपण कोणत्याही ठिकाणी ठेवत असलो तरी त्याचं तोंड घराच्या आत असावं याची काळजी घ्यावी. जर तुम्हीही तुमच्या घरी धातूचं, लाकडी किंवा क्रिस्टलचं कासव ठेवत असाल तर तुम्ही या दिलेल्या नियमानुसारच ते ठेवावं किंवा वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊन ते योग्य दिशेला योग्य ठिकाणी ठेवणं आवश्यक मानलं गेलंय. तर मित्रांनो, लाकडी, क्रिस्टलचे किंवा धातूचे कासव घरात ठेवण्याचे फायदे तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि समृद्धी आणण्यासाठी योग्य कासव योग्य ठिकाणी नक्की ठेवावा. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा नक्कीच घेऊ शकता.
या उपायांचा अवलंब करून तुम्हीही हे अनुभव नक्कीच घेऊ शकता. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं कासव आहे आणि ते तुमच्या घराच्या योग्य ठिकाणी ठेवलं आहे की नाही, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.